वानी व इतर प्रकाराच्या प्रकल्पाच्या प्रकर विस्तारीकरणाचा से सेमिनारच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि भूमि क्षेत्ररी भेळवाच्या निमित्ताने या ठिकाणी या प्रकल्पाचं लोकार्पण सोहळ्याच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झाला ते आपल्या देशाचे माजी कृषी मंत्री पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नामदार बाळासाहेब थोरात स्टेजवर उपस्थित असलेले शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेंके माझे आमदार बाळासाहेब आमदार शरददादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे जिल्हा परिषद सदस्या आपल्या सगळ्यांच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका काशाताई कुचके भाऊ शेठ खंडागळे किशोर शेठ तांगड राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उपस्थित असलेले जिल्हा परिषद सदस्य पंचायत समितीचे सदस्य त्याचबरोबर बाजार समितीचे सदस्य विविध सोसायटीचे पदाधिकारी अधिक गावचे सरपंच उपसरपंच अनेक पदाधिकारी स्टेजवर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर मी अधिकचा वेळ या ठिकाणी घेणार नाही कारण कार्यक्रमाला उशीर झालेला आहे आज साहेबांचं खरं तर मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आपल्या कारखान्याचा शुभारंभ साहेबांच्या उपस्थितीत त्यांच्या शुभ असते आणि प्रकल्पाचं उद्घाटन आपल्याला त्या ठिकाणी करायचं होतं परंतु मराठा आरक्षणाचं आंदोलन त्या ठिकाणी चिकळलं आणि म्हणून तो कार्यक्रम आपण पोस्टपॉन केला सर्व संचालकांनी निर्णय घेतला आणि आंदोलकांच्या उपस्थितीत संचालकांच्या उपस्थितीत तो कार्यक्रम आपण परंतु सगळ्यांची प्रकल्पाच उद्घाटन हो करायचंय कारण ज्यांनी संपूर्ण हयात आपली शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या जनतेसाठी या ठिकाणी खर्ची लावली शेतकऱ्यांच्या ज्या ज्या अडचणी आल्या जे जे प्रश्न आले सोडवण्याचा पवार त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि म्हणून पवार साहेबच या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं पाहिजे असं आमचा सर्व संचालक मंडळाचा सर्व शेतकऱ्यांचा आटाच होता म्हणून खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम आपण उशिरा घेतला आणि हा कार्यक्रम लोकार्पण सोहळा आपण साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न करतोय याचा आपल्या सगळ्यांना आनंद होतोय आज स्टेजवर आमदार बाळासाहेब थोरात आहेत साहेब तर माजी महसूल मंत्री सह साहेब कृषी मंत्री राज्याचे कृषी मंत्री आमदार शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न अनेक अडचणी आणि शेतकरी हिताचे अनेक निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतलेले आहेत खासदार अमोल कोल्हे या ठिकाणी स्टेजवर उपस्थित आहेत आपण बघितलं का खासदार झाल्यापासून खासदार साहेबांनी अनेक मोठमोठे प्रोजेक्ट असतील अनेक मोठे प्रश्न ला मार्गे लावायचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं हे सगळेच मान्यवर स्टेजवर उपस्थित आहेत आमचे बे बंधू अतुल शेठ बेलके या ठिकाणी दे दे स्टेजवर उपस्थित आहेत त्याचबरोबर स्टेजवर माजी आमदार बाळासाहेब दांगट असतील शरददादा सोलोनी असतील आशाताई असतील माऊली शेठ असतील ही सर्व मंडळी खरं तर कारखान्याच्या हिताच्या दृष्टीने अनेक प्रश्न मार्गे लावायचा प्रयत्न किंवा सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतात आज कारखान्याची परिस्थिती अतिशय चांगल्या पद्धतीचा आपलं कृषी या ठिकाणी चांगलं आहे आज चार साडेचार लाख टनाचा गाळप आपण या ठिकाणी केलेला आहे दहा पॉईंट शेचाळीस टक्के उतारा आपण या निमित्ताने या ठिकाणी ठेवलेला आहे चांगली दुष्काळाची परिस्थिती आहे पूर्व हंगामी सुरूची लागवडी शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलेली पाहिजे आज दुष्काळाची परिस्थिती पाऊस कमी असताना आपण पाहिलं का आम्हाला सुद्धा वाटलं गाळप अतिशय कमी प्रमाणात होईल कारखान्याचं आहे की नाही आमच्या सर्व संचालक मंडळाच्या पुढे प्रश्न होता परंतु उतश आता सुद्धा आपला शेतकरी एक चांगल्या पद्धतीचं चा तनेश काढतो कारखान्याच्या माध्यमातून त्याला वेळोवेळी मार्गदर्शन करायचं पेने पुरवठा करायचा रोख पुरवठा करायची किंवा सिग्नलच्या योजना देता द्यायच्या फिरवाळीची फत द्यायची ताक द्यायचा धन्षा द्यायचा खतं पुरवायची त्यांना प्रशिक्षण द्यायचं प्रोत्साहन परत त्यांना बक्षीस द्यायची असे विविध उपक्रम आम्ही कारखान्याच्या माध्यमातून राबवत असतो आणि त्यामुळे शेतकरी सक्षम झाला पाहिजे हा दृष्टिकोन आमच्या सगळ्यांच्या वेळ आपण जर पाहिलं तर आजच्या डिस्लरीचं आपण उद्घाटन या ठिकाणी केलेले दोन हजार पाच साली आल्फा लावाची तीस के एल पी डिस्लरी आपण या ठिकाणी उभी केली आणि नंतरच्या काळात ज्या वेळेला आता केंद्र शासनाने एक प्रोत्साहन दिलं की इथेनॉलचा तुम्ही उभा केला पाहिजे प्रकल्प उभे केले पाहिजे जेणेकरून पेट्रोलमध्ये पाच टक्के ब्लेंडिंग वरून दहा टक्के पर्यंत आता सुरुवात झालेली आणि दोन हजार पंचवीस ला वीस टक्के ब्लेंडिंगच धोरण हे आता सरकार त्या ठिकाणी अवलंबत आहे म्हणून कारखाने इंधनाचे प्रोजेक्ट या ठिकाणी चालू केले टी एस के एल आपण त्यावेळेला चालू केली होती आता पस्तीस केरपेटची दिसलेली आपली या निमित्ताने या ठिकाणी उभी राहते आणि नक्कीच याचा फायदा कारखान्यातील शेतकऱ्यांना अधिकचा बाजारभाव देण्यासाठी आपल्याला या निमित्ताने त्या ठिकाणी होणार आहे साखरेच प्रोडक्शन कमी होत आहे खरंतर वेळोवेळी साहेब शेतकऱ्यांच्या दृष्टीने कारखान्याच्या दृष्टीने सहकार्याच्या दृष्टीने अनेक वेळेला आपण पाहिलेलं की त्या ठिकाणी प्रश्न मांडायचा प्रयत्न साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जावा पाच हजार था प्रति लिटर देलक्षमतेची डिस्लरी आज सी ए मॉलॅसिज जर केलं तर पंच्याऐंशी हजार लिटर प्रतिदिन आपण चालवत असतो आणि बी ए पासून एक लाख लिटर प्रतिदिन आपण आज या डिशलरीचं कामकाज त्या ठिकाणी आपलं चालू आहे तर विघ्नर सहकारी साखर कारखान्याच्या स्थापनेपासून स्वर्गीय सोपा स्वर्गीय निवृत्ती शेख शेरकरा असतील स्वर्गीय सोपानशे शेरकर असतील त्यांच्या मी त्यांचे खरंतर जवळून त्यांना ते त्या ठिकाणी पाहिलं की पवार साहेबांबद्दलच प्रेम पवार साहेबांची असलेली त्यांची जवळी आणि तेच बाळगण तर त्यांच्या माध्यमातून मला या ठिकाणी मिळालेलं आहे आणि साहेब ज्या ज्या वेळेला तर कारखान्याच्या संदर्भात असतील शेतकऱ्यांच्या असतील ज्या ज्या अडचणी येतील त्या त्या मांडण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आला साहेबांनी त्या अडचणी सोडवल्या वेळोवेळी साहेबांचं या ठिकाणी आपल्या कारखान्याला मार्गदर्शन राहिलेले आज कारखानदारी समोर मोठमोठ्या अडचणी या ठिकाणी होत आहेत एका बाजूला डिस्लरीतून इथेनॉल निर्मित इकडं लक्ष केंद्रित केलं जात आहे तर दुसऱ्या बाजूला साखरेकडं निर्यात बंदी आहे आज जर साखरेची जर निर्यात जर त्या ठिकाणी केली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पन्नास रुपये किलोनी साखर विकली जाऊ शकते परंतु आज एम एस पी जर विचार जर केला तर एकतीस रुपये साहेब त्या ठिकाणी एम एस पी आहे छत्तीस रुपये सदतीस रुपये जर एम एस पी केली तर आधीचा बाजारभाव शेतकऱ्यांना त्या ठिकाणी चांगला देण्याचं चा काम आमच्या या कारखानदारीला त्या ठिकाणी करता येण्यासारखं आहे असे अनेक प्रश्न खरं तर या निमित्तानं उद्भवतात आज जर बघितलं तर इंटरनल मिळालेल्या ऑर्डरमध्ये आज जी काय ऑर्डर दिली होती त्याच्यामध्ये सुद्धा सरकारने त्या ठिकाणी कपात केली आणि कमी प्रोडक्शन करण्याचा आता त्या निमित्तानं त्या ठिकाणी दर आहे आज दोसतोडणी कामगारांचे दर वाढवले चौतीस टक्क्याने नक्कीच त्यांना त्या ठिकाणी फायदा होतो परंतु एल एस पी जर वाढवले तर नक्कीच तोडणी असं कामगार असेल शेतकरी असेल यांना अधिकचा बाजारभाव या निमित्तानं त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जाईल त्याचबरोबर आता जर पाहिलं असेल तर फीडीबॅकमध्ये आपण साहित्या ठिकाणी हा एक महत्त्वाचा विषय आहे पीपी बॅग मध्ये आपण साखर पॅकिंग करतो परंतु केंद्र शासनाने वीस टक्के साखर ही कुठल्यापर्यंत परिस्थिती जूट बॅग मध्येच तुम्ही पॅक केली पाहिजे परत साहेब तर हा आठ त्यांनी त्या ठिकाणी पकडला आहे आणि वीस रुपयाची बॅग आज साठ रुपये सत्तर रुपयाला आणून त्या ठिकाणी त्याची पॅकिंग करायला आपल्याला लागते हा अधिकचा खर्च या निमित्ताने कारखान्यावर खर तर आहे शेतकरी आमचा अडचणी झालेला आहे कांद्याचा मोठा प्रश्न आहे कारखान्या कांद्याची निर्यात या निमित्ताने त्या ठिकाणी होत नाही कारखान्याची कांद्याची निर्यात न झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा आंदोलन मी खासदार साहेबांच्या माध्यमातून तमाम जुन्नर तालुक्यातील शेतकरी वर्ग त्या ठिकाणी उपस्थित होता जे मोठे प्रश्न आहे कांदे टोमॅटोचे बाजार अचानकचे वाढले आणि पाच टक्के शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्याचा फायदा झाला जुन्नर तालुक्यातला के दशरथ केदारी सारखा शेतकरी जर पंतप्रधानांच्या वाढदिवसाच्या दिवशी आत्महत्या जर करतो तर याच्यासारखं दुर्दैवाचं आमच्या शेतकऱ्यांचं कुठलंच नाही जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याचं प्रमुख क्षेत्र म्हणून घोषित केलं एवढं मोठ्या बिबट्याच्या दिवसा डावळ्या आमच्या जुन्नर तालुक्यात भेटेल बिबट्या दिसत आहेत तीन दिवस दिवसा लाईट तीन दिवस चोवीस तास दिवसाची लाईट आम्हाला त्या ठिकाणी मिळणं अपेक्षित आहे कर्जमाफी शेतकऱ्यांना मागच्या कर। दिली त्याचे पैसे अजून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा नाही आजच मला वाटतं मी सकाळीच पेपरला वाटलं वाचलं का दुधाला फक्त दूध संघात लालचे दूध घालतात त्यांनाच फक्त पाच रुपये अनुदान मिळणार परंतु खासगी संस्थांना पण देण्यात पण त्याच्या अटी एवढ्या अडचणीच्या घातलेल्या आहेत त्या त्या सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत अनुदान पोहोचल असं वाटत नाही असे अनेक प्रश्न साहेब आमच्या शेतकऱ्यांसमोर आहे आपण आला नक्कीच आमचा आम्हाला या ठिकाणी सगळ्यांना आनंद झालेला आहे आपलं पुन्हा शेत आम्ही सहर्ष स्वागत करतो स्टेजवरील सगळ्या मान्यवरांचं सहर्ष स्वागत करतो आपण सर्व शेतकरी मंडळ आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि मी या ठिकाणी थांबतो धन्यवाद